मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज घडीला अर्धापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आहे. अर्धापूर तालुक्यातील पिंपळगाव येथील मराठा बांधवांना या ठिकाणी स्थान पथक म्हणून या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत असते वेळेस निव्वळ काही राजकीय लोकांच्या हव्यासापोटी मराठा आंदोलकांवर आज अत्याचार होत आहेत असं मोठ्या प्रमाणात बोलल्या जात आहे. लोकसभेचं वातावरण गरम असते वेळेस पुन्हा गरमागरमीचं वातावरण करण्यात येत आहे. आपल्यासोबत आहेत मराठा बांधव, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया प्रतिक्रिया. आपल्याला ह्या ठिकाणी कशासाठी आणलेलं आहे आणि याच्या मागचं कारण काय आहे?
आज या ठिकाणी आम्ही जे काय मागे एक अंत्ययात्रा गावामध्ये काढलेली होती, त्या अंत्ययात्रेमध्ये संबंधित मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन आमचे भोकर मतदारसंघाचे आमदार सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, या नांदेड जिल्ह्याचे खासदार चिखलीकर साहेब यांचा त्यावर फोटो टाकून आम्ही अंत्ययात्रा काढली होती. ती अंत्ययात्रा 2 दिवसापूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झाली. ज्या दिवशी मोदी साहेब नांदेडला आले होते त्या दिवशी ही यात्रा सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि त्या यात्रेमुळं प्रशासनाला या देवेंद्र फडणवीस साहेबांनी, गृहमंत्र्यांनी आदेशित केलं किंवा तात्काळ या लोकांना आता अंत्ययात्रा काढण्याचं कारण काय आहे आजच्या तारखेमध्ये, त्यांना तात्काळ नजरकैदेत करा, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा आणि त्यांना शांत करा असं त्यांनी आदेशित केलं. त्यामुळे रात्री 10 वाजता आम्हाला नोटिसा आल्या, 149ची नोटीस आली आणि त्या 149च्या नोटीसनुसार आम्हाला सकाळी 9 वाजता आमच्या 36 ते 37 कार्यकर्त्यांना, सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी स्थानबद्ध करण्यात आलं आणि तेव्हापासून आतापर्यंत आता मॅसेज आला की सभा संपलेली आहे, त्यांना सोडा. आता प्रशासन आमच्या कुठल्याही सह्या घ्यायला तयार नाही आणि आम्हाला जा म्हणते. जशी तुम्ही कारवाई करता नेहमीप्रमाणे त्याप्रमाणे आमचं म्हणणं आहे की आमच्या स्वाक्षऱ्या घ्याव्यात आणि आम्हाला सुटका करावी अशी आमची विनंती आहे.
जर समजा सोडण्यात नाही आलं तर यापुढील भूमिका तुमची काय राहील?
नाही, सोडतीलच. भूमिका तर आमची स्पष्टच आहे. जरांगे पाटील म्हणतील ती फायनल भूमिका आहे आमची. त्यांच्या आदेशाच्या पलीकडे आम्ही जाऊ नये आणि नांदेडमध्ये पिंपळगाव महादेव हे केंद्रबिंदू ठरणार आहे येणाऱ्या काळामध्ये आरक्षणाचं.
आपण जाणून घेतलेले हे मराठा बांधव जे आता कसं जरांगे पाटील म्हणतील तसं या पद्धतीनं काम करणार आहे. तर अशा जर घटना घडत राहिल्या तर मराठा बांधवांवर अत्याचार होत आहे असं गाव लेवलला, चौक लेवलला बोलल्या जात आहे. यातून मराठा बांधव मोठ्या प्रमाणामध्ये नाराज आहेत, हताश आहेत. पण जे आदेश जरांगे पाटलांचे येतील त्या आदेशाप्रमाणेच आम्ही चालणार आहोत असं सर्वांचं म्हणणं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.